Shri Swami Samarth Shiv Gorakshanath आदेश सर्वांना. बघा, करणी बाधेल करणी बाधा याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आज मी तुम्हाला मावलया म्हणजे साती आसरा आणि बडेदादा मच्छिंद्रनाथांनी जे शाबरी कवित्व निर्माण केलं त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. पहिला आपण मावलयांबद्दल बोलूया. मावल्या किती प्रकारच्या असतात त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, अनेक जण मावलायांचं पूजन करतात म्हणजे साती आसरांचं पूजन करतात, पण त्या किती प्रकारच्या आहेत हे लोकांना माहिती नाही आहे. लोक फक्त नैवेद्य दाखवतात. काही लोक म्हणतात मावल्या चांगल्या असतात, काय बोलतात नसतात. आणि मावल्या अनेक प्रकारच्या पण असतात. बघा, मावलाया ह्या तुम्हाला नदीकाठी किंवा विहिरीच्या काठी किंवा तलावाच्या काठी किंवा धरणाच्या काठी किंवा समुद्राच्या काठी किंवा एखादा छोटा डबका असेल अशा ठिकाणीच मावल्या तुम्हाला भेटतील. म्हणजे त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य राहतं, या त्यांची प्रतिमा राहते, या तिथं त्यांचं पूजन केलं जातं. बघा, मावलयांना मावलयांचं असं महत्त्व आहे तर मावलया ह्या एक श्रापित आहेत, यांना देवांची उपमा नाही, हे आजपर्यंत लोकांना माहिती नाही आहे. मावल्यांना क्षेत्रीय देवत असं म्हटलं गेलेलं आहे. अर्धा देव आणि अर्धा राक्षस अशा पद्धतीची त्यांना उपमा आहे. आता काही लोकांना थोडक्यात माहिती असते, ते छोट्या मोठ्या गोष्टी माहिती पडतात, मग सांगतात लोकांना, मग त्याच्यातनं काय उपाय देतात. ठीक आहे, काय मावल्या चांगल्या पण असतात, पण आज जे काय खरं आहे तुमच्यासमोर मी मांडतो, म्हणजे तुम्हाला पण कळायला पाहिजे कुठं जायचं किंवा न जायचं. तर मावल्यांचे असे प्रकार आहेत. तर मी आता तुम्हाला बोललो तर अनेक ठिकाणी त्यांची स्थानं असतात, त्यांना गोड नैवेद्य दाखवतात. काय मावल्यांना तामसी भोजन, काय मावल्यांना सात्विक भोजन. तामसी म्हणजे मांस मच्छी अशा काही गोष्टी दाखवल्या जातात आणि काय मावल्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर मावल्यांना श्राप असल्यामुळे तर एक मावल्या म्हणजे बघा यक्षिणीचं रूप मानलं गेलेलं आहे. ज्या साती आसरा आहेत ते यक्षिणी आहेत आणि त्यांचा देवता हा कुबेर आहे, म्हणजे त्यांचा मालक, आणि त्यांच्या अधीन ह्या मावल्या असतात म्हणजे साती आसरा. ते लोकांना माहिती नाही, हे आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेल्या घटना आहेत आणि तेच काय बाबा लोकांना माहिती आहेत आणि ते तुम्हाला वेगळ्या पद्धतीने फिरून सांगतात.
तर अशा पद्धतीने या मावल्या असल्यामुळे तर एकदा अशी काय घटना घडली, एक ऋषी तपश्चर्याला बसलेले आणि एक यक्षिणी त्यांना पाहून तिचं आकर्षण झालं आणि त्यांनी त्या यक्षिणीने त्या ऋषींचं तपभंग केलं आणि तिच्यामध्ये ती वासना होती, त्याच्यामुळे त्या ऋषींनी तो श्राप दिला. म्हणाले, आजपासून या भूतलावरती तुझं मनापासून कोण पूजन करणार नाही, तुम्हाला घाबरून तुमचं पूजन केलं जाईल, कारण की तुम्हाला देवपद कधीच येणार नाही. हा ऋषींचा श्राप आहे. आता ते पूर्ण कथा आपल्याला वेळ लागेल म्हणून थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय बरं का. तर त्याच्यामुळं त्या यक्षिणीला श्राप बसला आणि ते या भूतलावरती आल्या. जोपर्यंत त्यांची मनापासून श्रद्धेने या भूतलावरती जो पूजा करणार नाही तोपर्यंत या मावल्यांना जसं पाहिजे तसं देवीचं पद मिळणार नाही, असं त्या ऋषीचा श्राप होता. म्हणून अनेक ठिकाणी काही मावल्यांना मांसमच्छीचा नैवेद्य दाखवतात, त्या राक्षस वृत्तीतल्या माव मावल्या मानल्या गेलेल्या आहेत, एवढ्या लक्षात ठेवा. म्हणून त्या मावल्यांच्या दर्शनाला कधी जाऊ नये, कारण की त्या आपल्याला हानी करू शकतात. बघा, अनेक लोकांना कोण नदीच्या ठिकाणी जातं, मावलाय लागल्या, मग त्याला त्रास झाला, कोणाचे डोळे गेले, कोणाला काय त्रास झाला, कोण आजारी पडलं, अशा पण घटना भरपूर घडतात. म्हणजे त्या तामसिक मावल्या झाल्या. म्हणा अशा अशा मावल्यांचं तोंड पण पाहू नये, माझं एक मत आहे. त्यांना फक्त नाथा संप्रदाय कंट्रोल आणू शकतो, येते का लक्षामध्ये? म्हणून माझं प्रत्येकाला एकच सांगणं आहे. आणि काही मावल्या सात्विक असतात, तर त्या सात्विक मावल्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यांचं त्यांचंच पूजन केलं जातं आणि त्यांना देवीचं स्वरूप मानलं जातं. ते पण लोक घाबरून पूजा करतात, अशी पण बरीच लोक आहेत. बोलतात ना, नदीच्या काठी नदीतनं भांडी निघतात, अमुक निघतात, ह्या मावल्याच झाल्या, फक्त वेगवेगळ्या नावाने प्रसिद्ध झाल्या या. आलं लक्षामध्ये? म्हणून यांना काय महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी हे रूप मानलं गेलेलं नाही आहे, हे यक्षिणी रूप मानलं गेलेलं आहे. त्यांना पण एक देवताचं पद आहे. यक्षिणी म्हणजे अर्धा देव अर्धा राक्षस, म्हणजे रजो तमो सत्व तिन्ही गुण त्यांच्यामध्ये असतात. म्हणून ते प्रत्येक वेळेस तुमचं चांगलंच करतील याची गॅरंटी नाही, थोडी चुकी चुकी झाली तर तुमची हानी करतात ते. म्हणून त्याच्यामुळे काही ठिकाणी पाण्यातनं भांडी निघतात, काय नाही, काही ठिकाणी वेगळंच काय होतं, काही ठिकाणी वेगळे चमत्कार, हे छोटे मोठे चमत्कार असतात, यांना आम्ही महत्त्व देत नाही जास्त. पण सांगायचं कारण काय आहे, तर या तुमचं चांगलं पण करू शकतात जर तुम्ही मनोभावे जर त्यांच्या कुठे मंदिर असतील, अनेक ठिकाणी मंदिर आहेत मावल्यांचे, त्या ठिकाणी तुम्ही गेला, त्यांची मनोभावे पूजा अर्चना केली, फक्त तुम्हाला ते तुमची कामना पूर पूर्ण करू शकतात, तुम्हाला मोक्ष देऊ शकत नाही. तेवढी त्यांची पात्रता नसते, त्यांची योग्यता नसते, त्यांना तेवढं सामर्थ्य नाही आहे, काय ते श्रापित म्हणून या भूतलावरती आलेले आहेत. आलं लक्षामध्ये?
म्हणून ते तुमची मनोकामना पूर्ण करू शकतात, त्याच्या पलीकडे काय करू शकत नाही. तुम्हाला मूल बाळ अमुक तमुक सगळ्या गोष्टी त्या पूर्ण करू शकतात. तुमच्या इच्छा आकांक्षा काय असतील, तुमचे करणी बाधा पण घालू शकतात ते, कारण तेवढं त्यांचं सामर्थ्य असतं. कारण की ते बोलतात ना कुबेर कुबेर लोकामधले आहेत, म्हणजे यक्ष लोकामधले, यक्ष लोक म्हणजे कुबेराचं लोक, त्या लोकातले असल्यामुळे त्यांच्यात तेवढं सामर्थ्य असतं. त्याच पद्धतीने मी आता तुम्हाला सांगितलं बघा, एक गोडा मा मावलाई असते, म्हणजे ती खूप चांगली असते, तिला आईची उपमा, आईची दर्जा आहे आणि ती कधी कोणाचं वाईट करत नाही, सगळे तिची लेकरं असतात. बोलतात ना काही झालं तरी ती स्त्री आहे म्हणून तिला आईची उपमा दिलेली आहे. म्हणून काय मावला गोडा असल्यामुळे त्यांना गोडा नैवेद्य चालतो, ते कोणाची हानी करत नाही. आणि काय मावल्यांना नारळ पण फोडले जातात, पुरणपोळीचं नैवेद्य दाखवले जातात, काय वेगळ्या पद्धतीचे पण नैवेद्य दाखवले जातात. ते रजोगुणी असतात, म्हणजे ते चांगलं पण करतात आणि वाईट पण करतात. म्हणून त्या मावल्यांपर्यंत पोचू नये माझं एक मत आहे. आणि ज्या बोलतात ना तीन प्रकारच्या मी मावल्या सांगितल्या तुम्हाला. एक स्वर, आता तुम्हाला स्टार्टिंग वाईज सांगतो बघा, एक स्वर्गलोकातली मावलाई असते, ती स्वर्गलोकातली मावलाई काय करतात, त्या तुम्हाला दिसत नाहीत, त्या जलचरामध्ये असतात, म्हणजे पाण्यामध्ये असतात, त्या माशाच्या रूपात असतात, खेकड्याच्या रूपात असतात, अनेक जल प्रकारचे जे जलचर आहेत त्यांच्या प्रकार त्यांच्या रूपामध्ये असल्या जातात. का कासव बोला, मगर बोला, अशा रूपामध्ये त्या मावल्या असतात. त्या सदासदा आपल्याला समजत नाही, दिसत नाही आणि त्यांचा काही उपयोग होत नाही आणि त्या कोणाचं चांगलं पण करत नाही. त्यांना अप्सरा असं म्हटलं गेलेलं आहे. आणि ज्या मावल्या आहेत, मी तामसी गुणातल्या सांगितल्या बघा, तामसी गुणातली अशी मावलाई असते, तिला मावल्याची उपमा दिलेली आहे पण ती मावलई मानली गेलेली नाही आहे. तर आता काही लोकांनी ज्या डोहामध्ये ज्या बाळातीन बाया असतात, समजा एखादी बाळातीन बाई आहे, काय बाळातीन बाय बघा काय जीव देतात विहिरीमध्ये जाऊन, मग त्यांचे हाडळ होते आणि तीच हाडळ त्या विहिरीत निघाली जाते आणि त्या विहिरीत निघाल्यावरती आणि ज्या ठिकाणी एखादी स्त्री गेली, एखादं लहान मूल गेलं, एखादा कुठला व्यक्ती गेला, समजा त्याचं ग्रहमानच चांगलं नसेल, त्याची पूर्ण पूर्वपुण्याई चांगली नसेल, या दैवशक्ती त्याच्या मागं नसेल, त्याची उपासना नसेल, तर अशांच्या मागं त्या गोष्टी लागल्या जातात. म्हणून माझं एकच सांगणं आहे, तर ह्या ज्या गोष्टी होतात तर ह्या पिशाच्च मावल्या के करतात, म्हणजे हाडळं, तिला पण एक मावल्याची उपमा दिलेली आहे. आता भूतपिशाच्याला मावल्याची उपमा उपमा दिली आहे, कोणी दिली त्यांचं त्यांना माहिती, पण त्या मावल्या मानल्या गेल्या नाहीत. पण अशी काय नावं आहेत जे विहिरीच्या काठी निर्माण होतात, जे एखादी बाळती बाई जीव देते, ती बाई तिथं उभी राहते, ती निघते आणि तिला मावल्याच्या रूपात पूजलं जातं. मग तिला मांस मच्छी मदिरा अशा काय नैवेद्य दाखवला जातो अलग लक्षामध्ये. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो अशा ठिकाणी जाऊ नये. विहिरीच्या काठी जी पडकी विहीर असेल का, पडकी विहिरीच्या काठी अशा काही गोष्टी असतात.
कुठं ढोह असेल छोटा मोठा, अशा ठिकाणी पण माणसाने काय मुलं पोहायला जातात, तुम्ही पाहिलं असेल, अचानकच मृत्युमुखी जातात, खड्ड्यात पडतात, परत वर येत नाहीत, बोलतात माझा कोणी पाय धरला खाली, माझं अमुकच झालं, माझं तम, ह्या अदृश्य रूपातल्या पिशाच्च मावल्या मानल्या गेलेल्या आहेत. आलं लक्षामध्ये? आणि त्याच माणसाची हानी करतात. का ते नदीच्याच काठी असतात, ढोहाच्या काठी असतात, पडक्या विहिरीच्या काठी असतात, ओढ्याच्या काठी असतात. आणि ज्या स्वच्छ पवित्र ब्रह्मचारिणी ज्या सात्विक मावल्या आहेत त्या तुम्हाला क्वचितच भेटतील. त्या अनेक गावांमध्ये त्यांची स्थापना आहे, त्या खूप चांगलं करतात. तुम्ही नवस केलं तर तुम्हाला मुलबाळ पण मिळालं जातं. तुमची करणीबाधा असेल, तुमचं उच्चाटन केलं असेल, तुमचं बंधन केलं असेल, तुमचं स्तंभन केलं असेल, तुमचं वशीकरण केलं असेल, तुमचं संमोहन केलं असेल, अनेक काही गोष्टी तुमच्या केल्या असतील. जर तिथं जाऊनही तुम्ही मनोभावे त्यांची प्रार्थना केली, उपासना केली, त्यांची खणा ना नारळाने ओटी भरली, आलं लक्षात, तर तिथं बसून त्यांची प्रार्थना नाम घेतलं, तिथली आरती एखादी अटेंड केली तरी बऱ्यापैकी तुम्हाला प्रभाव जाणला जातो, तिथे जाणवला जातो. अशा काय मावल्या आहेत, पण त्या तुम्हाला मोक्ष देऊ शकत नाही. मोक्ष एकच देऊ शकतो तो म्हणजे ईश्वर, म्हणजे भगवंत भगवान श्री स्वामी समर्थ दत्तात्रय भगवान शिवगोरक्ष. आलं लक्षामध्ये? हेच काय गोष्टी असतात. तर म्हणून मावल्या ह्या दोन प्रकारच्या मी तुम्हाला सांगितल्या आणि तिसरी प्रकारची सांगितली ती सात्विक, म्हणजे रमो तमो, रजो तमो आणि सत्व. रजो म्हणजे द्विदल मनस्थिती असते, तमो म्हणजे पूर्ण भूतपिशाच्य आणि सात्विक म्हणजे पूर्ण देवताची उपमा. अशा ठिकाणी त्या नदीच्या ठिकाणी त्यांचा वावर असतो, ते खेळत असतात, बागडत असतात, गाणी गात असतात, बरंच काय त्यांचे कर्म चालू असतात. हे तुमच्या आमच्या बुद्धीच्या पलीकडे. तुम्हाला महाराज कसं काय चालतं, आता तुमच्या डोक्यामध्ये अनेक तर्कवितर्क येतील, पण हेच तुम्हाला उत्तर आहे, समजून घ्या तुम्ही. तुम्हाला एक माहिती म्हणून मी सांगतोय, ती माहिती फक्त तुम्ही ऐका. आलं लक्षामध्ये? तर अशा प्रकारच्या मावल्या असतात. म्हणून जिथं गोडा मावलाई आहे त्याच ठिकाणी जावं. ज्या ठिकाणी नदीकाठी अंड लिंबू याव त्याव काय काय गोष्टी तंत्रमंत्र करतात अशा ठिकाणी जाऊ पण नाही माणसाने, त्यांना ती हानी हो होते. आणि ज्या विहिरीच्या ठिकाणी मावलाई असेल ती हाडळ मानली गेलेली आहे, त्या ठिकाणी कधीच जाऊ नका. समजा विहिरीच्या ठिकाणी एखाद्या दगडीला पुस्तक कोण बोलते मावली आहे म्हणजे साथी आसरा आहे, त्या ठिकाणी जायचंच नाही, हे लक्षात ठेवा मरसपर्यंत. आज लक्षामध्ये नदी नदी किटा काठी पण अशा दगडीवर असतात, पण ते क्वचित समजा एखादी चांगली असेल तर ठीक आहे, नाही तर तुमची हानी करायची. ते अति रागेट असतात, त्यांना ते सहन होत नाहीत. आणि जी खरी मावला आहे तिला मातृकाचं महत्त्व दिलेलं आहे आणि त्या आहेत त्या ठिकाणी अनेक लोक जातात, त्यांचं पूजनही करतात, त्यांना सात्विक असं म्हटलं गेलेलं आहे. आलं लक्षामध्ये? आणि त्या आहेत देवीच्या मैत्रिणी म्हणजे सखी, म्हणजे देवीची सखी आपण बोलतो ना, त्यांच्या संगती खेळणाऱ्या, बागडणाऱ्या, चालणाऱ्या, बोलणाऱ्या त्या देवीने या भूतलावरती त्यांना पाठवलेल्या, त्यांना पण एक मावलाई असं म्हटलं गेलेलं आहे, साती आसरा असं म्हटलं गेलेलं आहे. त्यांना देवीचं रूप म्हटलं गेलेलं नाही आहे, पण त्यांच्यात पण तेवढंच सामर्थ्य, जसं जया विजया आहे ना आदिशक्तीच्या मैत्रिणी, त्यांच्या साथीदार, त्याचप्रमाणे या मावलाया पण ज्या सात प्रकारच्या असतात ज्या गोडा, त्या भूतलावरती आलेल्या आहेत लोक कल्याणासाठी. मग त्यांची पूजा केली तर काही हरकत नाही, ते तुम्हाला मोक्ष गती देऊ श मोक्ष देऊ शकत नाही, तुमचा मार्ग मोकळा करू शकतात, तुमच्या अडीअडचणी दूर करू शकतात, तुम्हाला मानसिक आत्मिक त्रास असेल त्या दूर करू शकतात, तुमची भूतबाधा दूर करू शकतात. तुम्ही नवस केला मुलाबाळासाठी या कुठलाही नवस करा, तुमच्या जे इच्छा असेल त्या पूर्ण करतात. ज्या जागृत असेल त्याच ठिकाणी जावं, अन्यथा जाऊ नये व्यर्थ ठिकाणी. आणि ज्या ठिकाणी बाबा असेल त्या ठिकाणी जायचं नाही. बाबा मग तुम्हाला फसवणार आणि तुमची दिशा भूल करणार, लक्षात ठेवा. येते लक्षात मी काय बोलतोय, म्हणून पूर्ण लक्ष द्यायचं. आलं लक्षामध्ये? असो. आता मावलायांचं मी तुम्हाला आता एवढं जे सांगितलं, आता तुम्हाला शाबरी कवित्वाबद्दल सांगतो. बघा, नाथांनी म्हणजे पहिल्यांदाच बडेदादा मच्छिंद्रनाथ म्हणजे भगवान शिवस्वरूप, यांना मच्छिंद्रनाथ स्वरूप, मच्छिंद्रनाथ असं म्हटलं गेलेलं आहे. सद्गुरू मच्छिंद्रनाथ माझ्या गोरक्षनाथांचे गुरु. बघा, ही गोरक्ष गादी आहे, माझे गोरक्षनाथ माझा आत्मा माझा प्राण आहे, त्याच्यामुळे मी माझे गोरक्षनाथ म्हणतो. माझी लहानपणापासून गोरक्षनाथांची भक्ती आहे. आलं लक्षामध्ये? तर त्याच्यामुळे बडेदादा मच्छिंद्रनाथांनी अनेक कष्ट करून सहा सहा महिने तप करून अनेक देवतांना प्रसन्न करून आणि ते देवता प्रसन्न करून त्यांना शाबरी कवित्वामध्ये बांधून लोककल्याणासाठी या भूतलावरती आणलेलं आहे ते मंत्र. आणि कवित्व म्हणजे सगळ्यात सोपे मंत्र असतील तर शाबरी मंत्र. आलं लक्षामध्ये? जे शाबरी मंत्र मंत्र बोल बोलतो ना आपण, सगळ्यात सोपे कवी रूपामध्ये रचलेले मच्छिंद्रनाथांनी, सर्वसामान्याला समजेल, सर्व साधकाला समजेल अशाप्रमाणे हे शाबरी कवित्व मच्छिंद्रनाथांनी रचलेले आहेत. पर आणि शाबरी कवित्व म्हणजे शाबरी मंत्र प्रसन्न करणे एकदम सोपे तर आहेच आहेत, पण ते प्रसन्न होत नाही या कलियुगामध्ये. आहे ते तुम्हाला सत्य सांगतो. पुस्तकात तुम्हाला पाहिजे तेवढे शाबरी मंत्र आहेत. अनेक नाथ संप्रदायाचे कानफडे त्यांनी लिहून ठेवलेलं आहे, लिहिलेलं आहे, पण त्याचा काही उपयोग होत नाही. जे गुरुमुखातनं निघतो तोच मंत्र सत्य असतो. मग तो श्री स्वामी समर्थ म्हटले किंवा गुरुदेव दत्त म्हणले या शिव गोरक्ष म्हटले, त्याला शाबरी म्हणून निसता तो भस्म फुकला एकाच्या अंगावरती तरी त्याचं काम तमाम, एवढं लक्षात ठेवा. कारण की वाचा सिद्ध असावी लागते, ती वाचा सिद्ध होते तुमच्या जपाने आणि तपाने आणि नामाने आणि गुरुकृपेने.
म्हणून शाबरी कवित्व अनेक पुस्तकांमध्ये आहे. सगळ्यात सोपं, सगळ्यात सरळ, काही अवघड नाही आहे शाबरी कवित्व. आलं लक्षामध्ये? कवी रूपामध्ये रचलेलं म्हणून त्याला शाबरी कवित्व असं म्हटलं गेलेलं आहे. आणि ते मच्छिंद्रनाथांनी या सर्वसामान्य माणसासाठी निर्माण केलेले आहेत. मग भूत बाधा पिशाच्या अमुक तमुक या मंत्रातनं निघून जातात. आलं लक्षामध्ये? पण या मंत्रांचा उपयोगच होत नाही आता. त्या जुन्या काळामध्ये सिद्ध साधक होते, योगी होते. कारण की त्या काळामध्ये बघा दूर दूरपर्यंत घरं नसायचे, दोन चार घरं दोन चार वाड्या असायच्या. आता एवढा समाज झालाय, आचरण शुद्ध राहिलेलं नाही, अहंकार मीपणा मोठेपणा दंभ वाढला लोकांचा, त्याच्यामुळे ह्या विद्या प्रसन्न होत नाही. ह्याला बोलतात ना, लहानात लहान राहावं लागतं आणि आचरण खूप शुद्ध असावं लागतं. आईला आई, बहिणीला बहीण म्हणावं लागतं. आता तेवढ्या बाबा लोकांचं सामर्थ्य राहिलेलं नाही आहे, म्हणून या विद्या प्रसन्न होत नाही. काही अनेक हवेतले गोष्टी फेकतात पण त्यांची कामं नाही. आलं लक्षामध्ये? हा जे भूतपिशाच्याची साधना करतात त्यांना तेच भोग लागतात. आलं लक्षामध्ये? ते छातीवर बसून साधना करतात, मुडद्यावर बसून साधना करतात. एखादी मेलेली स्त्री असेल, एखादी लग्न झालेली नवीन स्त्री असेल, तिचा मृत्यू झाला असेल तर त्या ठिकाणी तिचे तिची साधना करतात, तिला प्रसन्न करतात. ते प्रेत म्हणून होतं, ते प्रेत तुमच्या आमच्या अंगावर पाठवलं जातं आणि लोकांचा विनाश केला जातो. ते फक्त भूताची साधना करतात म्हणून भूतं प्रसन्न होतात, पण त्यांचं खाद्य त्यांना द्यावं लागतं. जर नाही दिलं तर तो मांत्रिकच मेला जातो, एवढं लक्षात ठेवा. हे सोपं नाही, सगळ्यात अवघड ही तांत्रिक साधना आहे. म्हणून या गोष्टींकडे लक्ष न देता हे सगळ्या अवघड गोष्टी असल्यामुळे म्हणून मच्छिंद्रनाथ बडेदादा मच्छिंद्रनाथांनी जे माहिंबाला त्यांची समाधी आहे सद्गुरू मच्छिंद्रनाथांची, त्यांनी हे कवित्व उभं केलं शाबरी विद्येचं सर्वसामान्यांसाठी. आणि त्याचं सारं सगळं जे आहे ते म्हणजे शिव गोरक्षनाथाय नमः. जर शाबरी विद जी शाबरी कवित्व आहे त्याच्यातले जे मंत्र आहेत ते लोकांना आता सिद्ध होत नाही आणि होणार पण नाही. ही काळ्या दगडीची पांढरी रेघ आहे, जो बोलता असं मला सिद्ध आहे तो खोटा बाबा असं समजून चालायचं. फक्त भक्ती या कलियुगामध्ये फक्त नामाला महत्त्व दिलेलं आहे, या नामातनंच सगळ्यांचा उद्धार होणार आहे. म्हणून जेवढं नामस्मरण, जेवढं नाम घ्याल, जेवढी उपासना कराल, जेवढं गुरुचरित्र नवनाथ भक्तिसार पारायण कराल तेवढं तुमच्यासाठी उत्तम आहे. पारायण काय अवघड नाही आहे, त्या नवनाथ भक्तिसारमध्ये नियम लिहिलेले आहेत ते वाचा तुम्ही, त्या पद्धतीने पारायण करा आणि तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करून ती सेवा करा, सगळं काय छान आणि सुंदर होतं. आलं लक्षामध्ये? जो गोरक्षनाथांचा ओम शिव गोरक्षनाथाय नमः रोज अकरा माळी अकरा माळी जर जप केला तर गोरक्षनाथ साक्षात तुम्हाला कधी ना आज ना उद्या दर्शन देतीलच, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये. समजलंय? हे माझा आत्मविश्वास आहे, ही अनुभूती मला आहे. आलं लक्षामध्ये? नाथांची अनुभूती, नवनाथ भक्तिसार गुरुचरित्र बोला, याची अनुभूती आहे, ती घेतल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही. लोक बोलतात अरे काय नाही, जोपर्यंत ही अंधश्रद्धा जात नाही तोपर्यंत आपल्या भारताची प्रगती होणार नाही. अजून भारत कुठं जायचा बाकी राहिलाय? आपल्या साधू संतांमुळे तर भारत पुढे, साधू संतांच्या तपश्चर्यामुळे तर भारत पुढे, नाही तर मोदी सरकार साधू संतांसमोर झुकली नसती.
आज आज आपले ग्रंथ, पुराण, तंत्र, मंत्र याचा अभ्यास करून ते वैज्ञानिक लोक पुढे चाललेले आहेत. बघा ना, जरा अभ्यास करा, स्वतःची बुद्धी पाजळू नका. जोपर्यंत तुम्ही आतमध्ये खोलवर घुसत नाही तोपर्यंत तुम्हाला नाही कळणार या गोष्टी. अध्यात्म सगळ्यात श्रेष्ठ आहे. तंत्रमंत्र वाईट नाही आहेत, करणारा वाईट असतो. म्हणून तंत्रमंत्र असेही कोणाला अवगत होत नाहीत. म्हणून गुरु पण एखादा गुरु दीक्षा घेऊन अगोदर खूप चांगला वागतो, नंतरून काय त्याचा युगोभर आता लोकांचा वाईट करायला लागतो. पण लास्टला त्याचा पण मृत्यू असाच होतो आणि तो नरकप्राप्ती करतो, लक्षात ठेवा. आणि तो पण पिशाचच होतो. पहिला पिशाच होता, हजार वर्ष भटकतो. पिशाच्याला हजार वर्ष आयुष्य असतं, म्हणून एकमेकांच्या छातीवर बसला होतो, पण ते तुमचं वाईट करू शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून मच्छिंद्रनाथांनी हे आपल्याला आपल्यासाठी क शाबरी कवित्व निर्माण केलेले आहे. बघा, त्यांनी सहा सहा महिने एक एक देवाला प्रसन्न करावं लागले त्यांना. ते तर ईश्वरच होता, शिव होता, पण काही नियम असतात या भूतलावरती, त्या नियमानुसारच चालावं लागतं तुम्हाला आम्हाला. आणि त्या पद्धतीने या विद्या प्रसन्न होतात. तुम्हाला वाटलं मी आज माळ घातली उद्या बाबा, असं कधीच होत नाही. आम्हाला तीस तीस वर्ष झाले या मार्गात आहे. त्यावेळेस कुठेतरी आम्हाला योग्य तो मार्ग मिळाला आमच्या गुरुकृपेने, गुरूंनी कुठेतरी आम्हाला मार्ग दाखवला. तर या गोष्टी घडतात, असं नाही घडत बाबांनो, लक्षात ठेवा. आणि त्याला खूप काही किती संकट अंगावर येतात तुम्हाला काय माहिती. तुम्ही फक्त या उपासनेचा लाभ घ्या आणि आनंद घ्या. बाकी काय होतंय कसं होतंय याचा तर्कवितर्क करण्यापेक्षा फक्त तुम्ही नाम घ्या, उपासना करा, बाकी काही विचार करू नका. आलं लक्षामध्ये? आणि हेच मच्छिंद्रनाथांनी हीच विद्या अनेक नाथांपर्यंत पोचवली. फक्त मच्छिंद्रनाथांनी हे शाबरी कवित्व हे नऊ नाथांना मच्छिंद्रनाथांनी पहिले गोरक्षनाथांच्या हातात दिलं आणि गोरक्षनाथांनी नऊ नाथांमध्ये त्याचा प्रचार प्रसार केला आणि सिद्ध योगी घडवले. चौऱ्याऐंशी सिद्ध योगी हे गोरक्षनाथांनी घडवलेले आहेत. आलं लक्षामध्ये? म्हणून नाथ संप्रदायामध्ये मुख्य हे गोरक्षनाथ मानले गेलेले आहेत. त्याच्यात अनेक बऱ्याच काही गोष्टी आहेत, पण मी थोडक्यात सांगतोय. जास्त सांगायला गेलं तर वेळ पुरणार नाही आणि वेळ पण जास्त वाढत जातो. पण हे शाबरी कवित्व असं याला म्हटलं गेलेलं आहे आणि सगळ्यात पॉवरफुल, सगळ्यात सामर्थ्यवान शाबरी कवित्व मानलं गेलेले, शाबरी विद्या मानली गेलेली आहे. एवढं लक्षात ठेवा. ती म्हणजे संप्र नाथ संप्रदायाकडे आहे, ती म्हणजे आमच्याकडे. म्हणून लक्षात ठेवा, हे फक्त जे योग्य असतात त्यांच्याकडेच असते, प्रत्येकाकडे नसते. आणि मंत्र सिद्ध होत नाही. जे गुरु परंपरेतले असतात तेच मंत्र तुम्हाला सिद्ध होतात, अन्यथा होत नाही. फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ ओम शिव गोरक्षनाथाय नमः एवढंच नाम घ्या, तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं लक्षात ठेवा. हे लक्षात मी काय म्हटलं तुम्हाला बघा, शाबरी कवित्व जे मच्छिंद्रनाथांनी घडवलं तेवढं मी तुम्हाला सांगितलं, थोडक्यात सांगितलं. ते पण ते शाबरी कवित्व कुठे घडवलं हे सगळ्यांना माहिती आहे, अनेक ग्रंथपुराण वाचतात. हे सप्तशृंगी माता माहिती आहे सगळ्यांना.
त्या गडावरती नाशिकच्या बाजू ठिकाणी आहे, दिंडोरीच्या पुढं तुम्ही गेलात तर तिथं गड लागतो. त्या ठिकाणी आदिशक्तीचं जे स्थान आहे, जे शक्तिपीठ आहे, त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांनी आईला प्रसन्न करून तिला शाबरी कवित्व मला निर्माण करायचं आहे अशी प्रार्थना करून तिच्याकडनं जे सहकार्य घेतलं आणि तिने जो मार्ग दाखवला तो ह्या देवतांचा दाखवला आणि तिनेच सांगितलं या देवता अशाप्रमाणे प्रसन्न करायच्या आहेत. तर त्या पद्धतीने मच्छिंद्रनाथांनी हे शाबरी कवित्व रचलं आणि तुमच्या तुमच्या आमच्यासमोर हे उभं केलेलं आहे. आलं लक्षामध्ये? पण ते आत्ताच्या युगामध्ये प्रसन्न होत नाही, हे ठाम डोक्यावर बिंबवा. फक्त ह्या युगामध्ये नामाला महत्त्व दिलेलं आहे. हे कलियुग आहे, या कलियुगात फक्त नामच चालणार, बाकी इतर साधना सगळ्या फोल आहेत, इतर साधना प्राप्त होत नाहीत, एवढं लक्षात ठेवायचं. आलं लक्षामध्ये? आणि जी गुरु परंपरेतली शक्ती तीच चालते, अन्यथा स्वयंभू तुम्ही केलेली साधना सगळे फेल होते, त्याचा उलटा परिणाम होतो आणि मान माणसाचा मृत्यू होतो. एवढं लक्षात ठेवा, सोपं नाही त्या गोष्टी. आलं लक्षामध्ये? आता पुरतं एवढंच. परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश आदेश.